हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असणार की मी D martला गेले होते ग्रॉसरी आणण्यासाठी. तर मी तिथून काय काय आणलं आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग नक्की बघा की मी काय काय आणलं आहे आणि काय नाही आणलं आहे ते. सो तुम्ही बघू शकता इथं दोन बॅग्स भरून माझी ग्रॉसरी आणली आहे. बराच सामान यात नाही आहे, कारण आधी माझ्याकडं तो ऑलरेडी होता, म्हणून मग मी जरा मोजकाच सामान इथे आणलं आहे. पण जे आणलं आहे मी आज ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुरुवात करते. मी हा बिस्किटचा पुडा आणला आहे. खरं तर मी बिस्किट वगैरे काही आणत नाही, पण आता सुट्ट्या चालू आहेत आणि परी पण आली आहे आणि रोहित पण आहे, म्हणून मग मी सकाळी चहा दूधबरोबर बिस्किट हवा म्हणून मग मी ते आणले, नाहीतर मी सहसा ते आणत नाही. त्यानंतर मी इथे आणले आहेत चोकोज आणले आहेत. चोकोज मी आणत असते, प्रत्येक किराण्यात माझे असतात, कारण की टिफिनला छोट्या ब्रेकमध्ये काही ना काही द्यायचं असतं, मग काय द्यायचं म्हणून मग मी इथं चोकोज आणतेच. त्यानंतर इथं फरसाण आहे. फरसाण पण कधी कधी मुरमुरा वगैरे असं असलं तर मग त्यात टाकायला किंवा चिवडा वगैरे करायला, तर मी हा हे फरसाण आणलं इथे. त्यानंतर चिप्स आणले. चिप्स पण लागत असतात काहीतरी इव्हिनिंगला काहीतरी स्नॅक्स वगैरे पाहिजे म्हणून. नंतर हा मग आणला आहे. मग मी माझा जो आधीचा होता आंघोळीचा तो फुटला, त्यामुळे मग यावेळेस मी मगही आणला आहे नवीन. तेलाच्या दोन पिशव्या आणल्या आहेत. मला महिन्याला दोन पिशव्या तेलाच्या स बस होतात, त्यावर मला तेल लागत नाही. मी तेल फार कमी वापरते. कधीतरी असं रेसिपी वगैरे करायची किंवा कोणी येणार असतं तर मग मी थोडं तेल वापरते, पण मी जनरली तेल कमीच वापरते. शेंगदाणा, इथे मी दोन प्रकारचे तांदूळ आणले आहेत. एक तांदूळ मी बिर्याणीसाठीच आणला आहे, जर कधी बिर्याणी करायची असली तर मग तांदूळ हवा, मग मी बिर्याणीचा एक वेगळा आणला आहे आणि बासमती राईस वेगळा आणला आहे. खिचडी वगैरे केली तर मग बासमती तांदळाची खिचडी पण छान होते. असतो. आणि हे खट्टा मिठा फरसाण आहे, हे पण मी रोनितला टिफिनला देण्यासाठी वापरत असते. त्याला शॉर्ट ब्रेक्सला अधूनमधून काहीतरी हवं असतं, मग कधीतरी नाश्ता नाहीच बनवला तर मग हे असं मी त्याला देत असते. तो त्याला प्रॉपर मोठ्या टिफिनमध्ये भाजी पोळी दिली तर मग छोट्या टिफिनला साधा चिवडा दिला तरी चालतं. आणि त्यानंतर पोहे, पोहेही नाश्त्याला लागत असतात.
आणि ओट्स ओट्स रोनितला खूप आवडतात. मी सहसा त्याला मॅगी फार कमी देते. काही सुट्टी वगैरे असली तर मग मी त्याला मॅगी बनवून देते, पण त्याला मॅगी जर नसली तर मग त्याला ओट्स आवडतात. तो ओट्सला मॅगी समजूनच खातो, कारण की त्याला त्याची टेस्ट मॅगीसारखीच लागते, म्हणून तो म्हणतो मॅगी ओट्स. इथे मी दोन योगा बार आणलेत, हे मला खूप आवडतात, म्हणून मग मी हे योगा बार जेव्हा पण D mart जाते नक्की आणते. इथे मी गुलाबजामचं पॅक पण आणलं आहे चितळेचं. हे मी आणत नाही, फार कधीतरीच आणते, पण यावेळेस वाटलं की आपण गुलाबजाम करून बघूया आणि तुम्हालाही मी रेसिपी नक्की शेअर करेन की मी हे कसे बनवले ते आणि कसे झाले आहेत. सो हे एक पॅक आहे. नंतर हे रॉक सॉल्ट आहे, सेंधा नमक. मी साधं मीठ वापरत नाही, मी हेच वापरते. मी सेंधा नमकच रेग्युलरली वापरत असते, माझ्याकडे साधं मीठ नसतं. त्यानंतर मटर पनीर आणलं आहे. मटर पनीर अधूनमधून पनीरची रेसिपी केली तर मी हा मसाला वापरत असते. मला याच मसाल्याची भाजी जास्त आवडते. सो यात पण एक सो हा एक ओरिओचा पुडा आहे, हा मी नेहमी आणत असते, कारण मी बाकीचे बिस्किट वगैरे आणत नाही. सो म्हणून मग मी हा एक आणते आणि रोनितला हाच देते. त्यानंतर मी महिनाभर त्याला बिस्किट अजिबात देत नाही. सो हा एक बिस्किटचा पुडा आहे. त्यानंतर मॅगी, सुट्ट्या चालू आहेत म्हणून या या महिन्यामध्ये मी हा मॅगीचा पुडा आणला आहे आणि परी पण आहे, सो मग त्या दोघांना लागेल म्हणून मग मी हा एवढा आणला आहे. नाहीतर जनरली मी एवढा मॅगी क एवढी मॅगी कधीच आणत नाही. मी एक छोटा पॅकेट आणते आणि तो कधीतरी त्याला बनवून देते. मी त्या छोट्या पॅक जो मॅगीचा छोटा पॅक येतो त्याचे दोन पॅकेट आणते आणि तेच मी रोनितला महिनाभर त्या दोनमध्ये तुला जेव्हा लागतील तेव्हा, मोस्टली मी रविवारीच त्याला सकाळी देत असते, कारण सकाळी उठायला उशीर होतो रविवारच्या दिवशी आणि नाश्त्याला तेवढा वेळ नसतो, डायरेक्ट जेवणाची तयारी असते. मग मी ते दोन पॅकेट आणून ठेवते आणि रविवारच्या दिवशी त्याला ते देत असते. इथे मी किचन किंग मसाला आणला आहे. हा रेग्युलर रोजच्या भाजीमध्ये थोडा जरी टाकला तरी छान लागतो, म्हणून मग मी हा मसाला आणत असते. त्यानंतर इथं मी पूजेचं तेल या आणलं आहे. मी हे पूजेला वापरत असते. सो हे पूजेचं तेल आहे. मी नेहमी हेच आणते, मी साधं तेल वापरत नाही. सांबार मसाला, हा सांबार मसाला माझा संपला होता, बाकी सगळे आहे, पावभाजी वगैरे मसाला सगळा आहे, म्हणून सांबार मसाला संपला, मग मी हा आणला आहे. त्यानंतर इथे फ्लोअर क्लीनर आणलं आहे मी.
आणि हे मी मोठा पॅक वगैरे किंवा बाटली आणत नाही, मी हे छोटे छोटे दोन पाऊच आणते आणि ते महिनाभर मला जातात. सो मी हे दोन पाऊच दर महिन्याला आणत असते. यावेळेस मी आंघोळीचा साबण, मी आंघोळीचा साबण पण असा फिक्स नाही, अलटून पालटून वापरत असते. मी प्रत्येक साबणाची सवयही ठेवलेली आहे. आणि माझ्या मागच्या महिन्यात मी पॅक आणलेला तो तो तर तो जसल्या तसा आहे, म्हणून मग मी या महिन्यात आंघोळीचा साबण आणि कपड्यांचा साबणही आणला नाही. जर मी या महिन्यात जर पॅक आणला तर मग पुढचे दोन महिने मला गरज नसते, मी ते दोन महिन्यानंतर मग आणत असते. सो मी मागच्याच महिन्यात साबण घेतले होते, आंघोळीचाही आणि कपड्यांचाही, म्हणून मग मी या महिन्यात तो साबण आणलेला नाही आहे. इथे बोर्नविटा आहे, रोनितला सकाळी दूध लागतं त्यामध्ये देते मी. आणि इथं मी मॉइश्चरायझर वापरत असते. हे मी यावेळेस हे मोल्ड आणलं आहे. मी हे मोल्ड तुपाच्या वाती, मी नेहमी दिवा लावत असते दाराला, तुळशीला, देवाला दिवा लागतो. मग ते तुपात तुपात वाती टाकल्या आणि तूप टाकलं की मग ते पटकन भिजत नाही, म्हणून मग मी काय करते, यात त्या वाती आणि तूप बनवून मी यात मी हे पण तुम्हाला दाखवेलच की मी त्या वाती कशा तयार करते ते. आणि यावेळेस हे आणलं आहे स्टिक करायला. कॅ आधीचे जे होते ते निघाले, मग हे किचनजवळ लावण्यासाठी आणले. आणि हे कॅलेंडर वगैरे बॅग्स पर्स इकडं तिकडं पडत असतात. मग मिस्टर म्हटले हे फार गरजेचं आहे, हे घेऊया, मग मी हे आणलं आहे. रुमाल आणला आहे, रुमाल आणला आहे, सॉरी रुमाल आणला आहे. हा मला किचन ओट्यावर लागत असतो, माझा आधीचा जो आहे तो खराब झाला आहे, म्हणून मग मी यावेळेस तो नवीन आणला आहे. आणि गेलीच होते तर मी तिकडनं दहीचे दोन पॅकेट पण घेऊन आली, दही लागत असते, आणि आम्रखंड पण घेऊन आली खायला. आणि मिक्स फ्रूट जाम मी हे नेहमी आणत नाही, यावेळेस आणलं आहे. मी आधी आणत होते, त्यानंतर बंद केलं. रोहिणीचं असं आहे, तो आज खाईल उद्या खात नाही, म्हणून मग अधूनमधून मग मी मागे सुरुवातीला सहा महिन्यापूर्वी हे आणलं होतं आणि आता या वेळेला हे आणलं आहे. मी दर महिन्याला हे आणत नाही. आणि आयडेक्स हे संपलं होतं म्हणून मग किराणात तेही घेऊन आले.
ही बाटली आणली आहे. माझ्याकडं बाटल्या आहेत छोट्या, पण काय होतं खाली गार्डनला जाताना छो ही बाटली पाहिजे आणि सपोज कोणीतरी पाणी मागितलं, रोहिणीतला तोंड लावून पिण्याची सवय असते, मग मी ही आणली आहे जेणेकरून त्याला ग्लासात पिता येईल आणि कोणी मागितलं तर त्यालाही देता येईल, पाणी उष्ट होणार नाही. म्हणून मग गार्डनला जाण्यासाठी खाली खेळण्यासाठी ही बाटली एक आणली आणि ही एक आणली आहे. माझ्या आधीच्या ज्या प्लास्टिकच्या बाटल्या होत्या ज्या फ्रीजर फ्रीजमध्ये मी ठेवायचे त्या खराब झाल्या आहेत. मग मी यांना म्हटले की आता प्लास्टिकच्या बाटल्या वापरायच्या नाही, आपण असल्या स्टीलच्याच बाटल्या आणू. मग ही या महिन्याला एक आणली तर पुढच्या महिन्याला एक आणेल, अशा मी या बाटल्या स्टीलच्याच बाटल्या आता घेणार आहे. आणि इथं इनो आणला आहे. हा इनो मला लागत असतो, मी ढोकळा वगैरे बनवते त्यामध्ये व टाकायला मला हा लागत असतो, तेवढ्यासाठी मी हा वापरते ढोकळा बनवण्यासाठी. आणि इथे गूळ आणला आहे, गूळची पावडर आणली आहे, ही सोपी पडते वापरायला म्हणून मग मी पावडर आणत असते. आणि इथं साखर. आणि गेलेच होते D mart घ्यायला आणि कपडे खरेदी करणार नाही असं होत नाही, काही ना काही वस्तू आपण घेत असतो. त्यामुळे मग मी इथं रोहिणीतला वापरण्यासाठी एक छोटी उन्हाळा आहे म्हणून एक पॅन्ट घेऊन आली. हा रुमाल आणला आहे, किचनजवळ लागत असतो म्हणून मग हात पुसायला म्हणून मी हा एक रुमाल आणला आहे. एक धुतल्यानंतर पेअरला लागत असतो म्हणून मग मी हा एक्स्ट्राचा घेतला, आधीचा माझा आहे पण तो धुतल्यानंतर नसतो म्हणून. आणि तुम्ही D mart व्लॉगमध्ये बघितलंच असणार की मिस्टर कपडे बघत होते, पण त्यांना जी पॅन्ट आवडली ती त्यांनी घेतली नाही, कारण त्यांच्या माप साईजमध्ये नव्हती ती. आणि मग त्या त्या मापाचा त्याच पॅन्टला मॅच होईल असा हा शर्ट बघितला होता, पण पॅन्ट काही मॅच झाली नाही, शर्ट झाला. मग ते म्हटले मी काहीही घेत नाही, पण मी त्यांना म्हटलं नाही शर्ट आहे मापाचा तर शर्ट घेऊन घ्या, म्हणून मग हा शर्ट घेतला आहे. आणि मी माझ्यासाठी हा एक टॉप घेतला आहे. मी आईकडं गेले, भावाकडं गेलेले मग उन्हाळ्याच्या सुट्ट्यासाठी, तर मग आईनं मला पैसे दिले होते, मग त्यात मी हा टॉप आणला आहे. सो असा असा आहे माझा आजचा ग्रॉसरी. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. आणि मी शॅम्पू पण आणते, पण शॅम्पू मी D mart घेत नाही, कारण ती जी बाटली येते ती महाग पडते. आणि मी सॅचेट घेते, एक एक रुपयाचे जे सॅचेट येते ते मी घेते, पण ते D mart available नसतात, म्हणून मग ती इथल्याच किराणा मार्टवरनं मी ते आणत असते.
सो असा आहे माझा ग्रॉसरीचा सामान. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हेही मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्ते, बाय.